नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमी संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरुनी राहू. नमस्कार श्रोते सज्जन हो, आज या ठिकाणी जगतवंदने जगद्गुरु तुकोबाराय यांचा सुंदर अभंग आज तुम्ही आम्ही की चिंतनासाठी घेतलेला आहे. आणि या अभंगाच्या माध्यमातून जगतवंदने जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, या भूवरती जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला की विचार करण्यासाठी परावृत्त करतात की म्हणे क्षणाक्षणाला तुम्हाला विचार करावा लागेल. कोणता विचार करावा लागेल? क्षणाक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. की खऱ्या अर्थानं हा भवसिंधू आम्हाला कशा प्रकारे पार करता येईल, हा भवसिंधू कशा प्रकारे आम्हाला पूर्णत्वास नेता येईल, याचा आम्हाला की क्षणाक्षणाला म्हणले विचार करावा लागेल. हे अभंग सुंदर आहे. या अभंगाच्या माध्यमातून जगतवंदने जगद्गुरु तुकोबाराय या माणसाला जागृत करण्याचा प्रयास करत आहेत, जाग करण्याचा प्रयास करत आहात की क्षणाक्षणाला विचार करावा लागेल की तरावया पार भवसिंधू आणि नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. की प्रत्येक क्षणाचा विचार करा की हा संसार म्हणजे भवसागर आहे. या संसाररूपी भवसागरातून तुम्हा आम्हाला तरायचं आहे, तुमच्या आमच्या जीवनाची नावं पहिलं तीराला न्यायची आहे. तर कशामुळं होईल? तर तुम्हा आम्हाला विवेकानं आणि जागरूकतेनं जगायला हवं, जागरूकतेनं राहायला लागेल. कारण हा देह नाशिवंत आहे.
काळ आपल्या आयुष्याची घडी घडी हळूहळू संपवत आहे आणि म्हणूनच सावधान राहा, सतर्क राहा, संतांचा सहवास घ्या, परमार्थाचा मार्ग पकडा. कारण या जगातील व्यवहार करताना माया आणि लोभाने डोळे भरून देऊ नका, नाही तर सत्य दिसणार नाही. की हा अभंग तुम्हा आम्हाला सांगतो, माणसानं प्रत्येक क्षण जागरूकतेने जगला पाहिजे. आपण रोजच्या आयुष्यात अन्न, पैसा, नोकरी, व्यवहार या गोष्टीत इतकं गुंतलोय, इतकं गुंतलोय की खऱ्या अर्थाने जीवनाचा उद्देश तुम्ही आम्ही विसरून गेलोय. की माणसाचं जीवन म्हणजे पाण्यावरचा थेंब आहे. एका क्षणार्धामध्ये तो पाण्यावरचा बुडबुडा आला काय आणि फुटला काय, एका क्षणार्धामध्ये त्याचं अस्तित्व संपतं. की तसं ज्यावेळी मनुष्य जन्माला येतो आणि जन्माला आल्याबरोबर ते बाळ घेतलेला पहिला श्वास आणि ज्यावेळी माणूस मरतो त्यावेळी सोडलेला शेवटचा श्वास, या दोन श्वासांच्या मधलं अंतर म्हणजे खऱ्या अर्थानं जीवन आहे. आणि हे क्षणभराचं जीवन तुम्ही आम्ही जगत असताना उगाच खोट्या भ्रमामध्ये फसतोय, कुठेतरी अहंकारामध्ये अडकतोय, कुठेतरी मोठेपणामध्ये अडकतोय, कुठेतरी मी तू मनामध्ये अडकतोय. आणि म्हणून साधू संतांनी या माणसाला जागृत केलं की बाबा क्षणाक्षणाला तुला विचार करावा लागेल की हा भवसिंधू तुम्हा आम्हाला पार करून जायचंय. कारण तुमचं आमचं जीवन, तुमचं आमचं आयुष्य एका एका क्षणांनं, एका एका तासानं, एका एका दिवसांनी कमी होत चाललंय. आणि हे कमी होत जाणारं आयुष्य क्षणभंगूर आहे. कोण काळ येईल कैसा, नाही देहाचा भरोसा, की कोणता क्षण येईल, कोणता काळ येईल आणि एका क्षणार्धामध्ये तुमचं आमचं आयुष्य संपून जाईल. आम्ही सहज बघता बघता बातमी वाचतो, व्हॉट्सअपला सहज मेसेज येतो की अमुक रस्त्यावरती ॲक्सिडेंट झाला आणि चालता चालता तो मुलगा त्या ॲक्सिडेंटमध्ये एका क्षणार्धामध्ये मृत्युमुखी पडला. मित्रांनो, रोज तुमच्या आमच्यामध्ये बसणारी माणसं, आमच्यामध्ये बोलणारी माणसं, जे कालपर्यंत आमचे मित्र होते, कालपर्यंत आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, पण आज मात्र त्यांचा मेसेज येतोय की ते या जगामध्ये, या विश्वामध्ये राहिले नाहीत. की मित्रांनो, एका क्षणाक्षणाने तुमचं आमचं जीवन कमी कमी होत चाललंय. तुमचं आमचं जीवन की एका एका तासानं, एका एका दिवसानं संपत चालले आणि आम्हाला याचं भान सुद्धा नाही आणि जाण सुद्धा नाही. आणि म्हणून त्या जगाच्या पाठीवरती साधू संत तेच कार्य करतात की ह्या माणसाला जागा करतात की क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. की हा देह नाशिवंत आहे, देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. ह्या नाशिवंत देह, मनुष्याचा देह म्हणजे पाच तत्वांचा पुतळा, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, या पाच तत्वांचं मिळून हे माणसाचं बनलेलं सुंदर शरीर. आणि ज्यावेळी मनुष्य मृत्यू होतो, ज्यावेळी मनुष्य मरतो एका क्षणार्धामध्ये की हात आहेत पण हलत नाहीत, पाय आहेत पण चालत नाहीत, तोंड आहे पण बोलत नाही, नाक आहे पण श्वास घेत नाही. आम्ही म्हणतो झाले काय, त्याच्यातून जीव निघून गेलाय. की मित्रांनो, मनाला प्रश्न विचारूया की खऱ्या अर्थानं माणसाच्या आयुष्यामध्ये, माणसाच्या शरीरामध्ये जोपर्यंत भगवान परमात्म्याची चेतन सत्ता आहे, जोपर्यंत जीव आहे, जोपर्यंत आत्मा आहे, भगवान परमात्म्याचा अंश आहे, तोपर्यंत तुम्ही आम्ही चालतोय, फिरतोय, बोलतोय, खातोय, पितोय, राहतोय, रुसतोय. पण एकदा का ती चेतन सत्ता निघून गेली, मग खऱ्या अर्थाने एका क्षणार्धामध्ये तुमचं आमचं अस्तित्व संपणार आहे. कुठंतरी भिंतीला आम्हाला टेकवून ठेवावं लागणार आहे. नातेवाईक सगळे जमा होणार आहेत. आमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा तो सोहळा असेल की सोहळा आमच्या स्वतःचा. आजपर्यंत आम्ही अनेक सोहळे बघितले असतील, आजपर्यंत आमच्या अनेक सोहळ्यांचा आम्ही प्लॅनिंग केलं असेल. मित्रांना फोन लाव, जेवणवाल्यांना फोन लाव, साऊंड सिस्टीमला फोन लाव, त्याची पत्रिका बनव, सगळ्यांना आमंत्रण दे. पण हा आमच्या आयुष्यातील एकमेव सोहळा आहे की सोहळा आमचाच आहे, पण त्या आमच्याच सोहळ्याला आम्ही उपस्थित नसणार आहे. आमच्याच अनुपस्थितीमध्ये आमच्या मरणाचा सोहळा होईल. सगळे नातेवाईक जमा होतील, मित्र जमा होतील आणि सगळे म्हणतील भला माणूस होता, चांगला माणूस होता. सगळे हळहळ व्यक्त करतील. आणि म्हणून की क्षणाक्षणाला तो विचार करावा लागेल. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हा नाशिवंत देह जाणार आहे. पाच तत्व पाच तत्वामध्ये विलीन होणार आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. आणि त्यानंतरच जे तुमचं आमचं आयुष्य आहे, जो आत्मा आहे तो आत्मा खऱ्या अर्थानं तो परमात्मा आणि आत्मा यांचं मिलन झालं पाहिजे. कारण त्यांचं जर मिलन नाही झालं तर खऱ्या अर्थानं जन्म घ्यावा लागे वासनेच्या संगे. की मरताना जी आमची भावना होती, मरताना जी इच्छा आमच्या मनामध्ये प्रगट झाली, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आणि म्हणून की मोक्ष म्हणजे काय, की ज्यावेळी आमचे श्वास शिल्लक आहेत पण इच्छा आमच्या मनातील सगळ्या संपल्यात, त्याला खऱ्या अर्थानं मोक्ष म्हणावं. आणि नरक म्हणजे काय, की आमचे श्वास संपलेत पण आमच्या इच्छा अजून शिल्लक आहेत, की हा खऱ्या अर्थानं नरक आहे, हा खऱ्या अर्थानं यमयातना आहेत, हे खऱ्या अर्थानं जन्म मृत्यूचं दुःख आहे. आणि म्हणून तो क्षणाक्षणाला विचार करत असताना की हा नाशिवंत देह जाणार आहे, एक ना एक दिवस हा इहलोक सोडून आम्हाला परलोकाचा प्रवास करायचा आहे आणि हे देह काळाच्या स्वाधीन होणार आहे. आणि म्हणून तुम्हा आम्हाला काय करायचंय, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. की संतांचा समागम करावा लागेल. की समागम म्हणजे ज्या ठिकाणी संतांचं मिलन होतं, ज्या ठिकाणी संतांचा मेळा भरतो, ज्या ठिकाणी आध्यात्मिक विचारांची देवाणघेवाण होते, त्या ठिकाणी तुम्हा आम्हाला तातडीनं जावं लागेल. तो तातडीचा परमार्थ तुम्हा आम्हाला साधावा लागेल. त्यावेळी खऱ्या अर्थानं आमचा जन्ममरणाचा फेरा खऱ्या अर्थानं संपणार आहे. की जसं उन्हात ठेवलेला बर्फ हळूहळू हळूहळू वितळत असतो, जसं आपलं आयुष्य काळाच्या उन्हात वितळत आहे, रोज एका एका सेकंदानं, एका एका तासानं. आणि आम्ही रोज म्हणतो की थोडे दिवस जाऊ द्या मग भक्ती करू, थोडे दिवस जाऊ द्या मग भक्ती करू, असं करत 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 आमचं आयुष्य संपतं. आणि मग की आमचं आयुष्य संपलं तरी आम्हाला परमार्थ सुचत नाही. की एका माणसानं विचारलं, मला परमेश्वर मिळत नाही. तर संत म्हणाले, तू देवाच्या ठिकाणी जातो का? तो म्हणाला नाही. संत म्हणाले, मग देव कसा मिळणार? संतांचा सहवास म्हणजे देवाच्या घराची वाट दाखवणारा नकाशा आहे. यांच्या सहवासाने विचार शुद्ध होतो, विवेक जागतो आणि मन स्थिर राहतं. आणि म्हणून की तुम्हा आम्हाला ते जीवन जगायचंय. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंते. की ज्या ठिकाणी आध्यात्मिक विचार असतील, ज्या ठिकाणी आध्यात्मिक विचारांची देवाणघेवाण असेल, ज्या ठिकाणी पॉझिटिव्हवाले विचार असतील, सकारात्मक विचार असतील, त्यांचीच आम्हाला संगत करायची आणि त्यांच्या सानिध्यात राहायचे. आणि म्हणून जर त्यांच्या सानिध्यामध्ये राहिलो तर खऱ्या अर्थानं तुमचं आमचं जीवन देवमय होणार आहे, तुमचं आमचं जीवन विठ्ठलमय होणार आहे. आणि अशा ठिकाणी महाराज म्हणले की परमार्थाची तातडी करा, त्या ठिकाणी विलंब लावू नका. आणि त्याच्या पुढे शेवटच्या पदामध्ये जगतवंदने जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहो. की हा इहलोकीचा व्यवहार करत असताना की ते जीवन जगा, की जसं धुराने डोळे भरलेले असतात, म्हणजे लोभ, द्वेष, अहंकार या धुराने डोळे झाकळलेले असतील तर सत्य कधीच दिसणार नाही. भक्ती म्हणजे त्या धुरातून डोळे स्वच्छ करणे. की जसं की डोळ्यामध्ये धूळ गेल्यानंतर काही क्षण आमच्या डोळ्याला अंधारी येते, समोर काय आहे याचा एका क्षणार्धामध्ये विसर पडतो आणि नकळत ते डोळे झाकले जातात. की त्याप्रमाणे आमच्या जीवनामध्ये की अनेको व्यक्ती येतात, अनेको घटना येतात, अहंकार असेल, षडरूप असेल, मितूपणा असेल, हे सगळे आमच्या डोळ्यामध्ये अहंकाराची धूळ टाकतात, हे सगळे आमच्या डोळ्यामध्ये मोठेपणाची धूळ टाकतात, हे सगळे आमच्या डोळ्यामध्ये अहंकाराची, अज्ञानाची धूळ टाकतात. आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आम्हाला विसर पडतो, अरे कशासाठी या जन्माला माणसाच्या आलो होतो आणि या जन्माला येऊन मला करायचंय काय. या क्षणांचा क्षणामध्ये विसर पडतो, अध्यात्म बाजूला राहतं आणि मोहमाया एका क्षणामध्ये या माणसाचं जीवन व्यापून टाकते.
आणि या मोहमायेने या भल्या भल्यांचं जीवन की मातीमोल करून टाकले. आणि म्हणून साधू संतांना सांगावं लागलं, नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माये बाप, सोडविना बंधू पाठीची बहीण, सेजीची कामिना दूर राही, अरे तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. की ज्या मोहमायेमध्ये तू जीवन व्यतीत करतोय ती मोहमाया क्षणभंगूर आहे, काही क्षणांचं सुख देणार आहे, पण खऱ्या अर्थानं या मोहमायेच्या चक्रातून जर सुटायचं असेल, या इहलोकीच्या व्यवहारातून जर सुटायचं असेल तर तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. आणि म्हणून त्या भगवान परमात्म्याला शरण जाऊया, ईश्वराची भक्ती करूया. जेवढं आम्हाला सत्कर्म करता येईल तेवढं सत्कर्म करूया, जेवढं दानधर्म करता येईल तेवढं दानधर्म करूया. अज्ञानाच्या अंधकारातून की जीवन जगत असताना तो ज्ञानाचा दिव्य प्रकाश आमच्या जीवनामध्ये कसा येईल याचा विचार करूया. आणि खऱ्या अर्थानं जीवन सुंदर आहे की क्षणाक्षणाला ते जीवन गोड करूया, क्षणाक्षणाला त्या प्रत्येक छोट्या छोट्या क्षणाचा आनंद घेऊया आणि मग खऱ्या अर्थानं जीवनाचा आनंद परमानंद तुम्हा आम्हाला चाखता येईल. आणि म्हणून तोच विषय क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरून राहू. त्या डोळ्यांमध्ये धूर न भरता की भगवंताला शरण जाऊया आणि खऱ्या अर्थानं तुमचं आमचं जन्म मरण की कसं चुकवता येईल याचा विचार करूया. नमस्कार, रामकृष्ण हरी, धन्यवाद.